दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथील प्रगतिशील द्राक्ष बागायतदार बाळासाहेब नाना झांबरे यांनी बारा एकर क्षेत्रात उभारलेल्या भव्य शेततळ्याचे उद्घाटन व भूमिपूजन दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थित राहून शेततळ्याचे उद्घाटन केले. तसेच बाळासाहेब नाना झांबरे यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. बाळासाहेब नाना झांबरे यांनी आपल्या कष्ट, नियोजन आणि प्रयोगशीलतेच्या बळावर नाविन्यपूर्ण शेती करत मोठे यश मिळवले असून त्यांच्या अनोख्या प्रयोगामुळे अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळत आहे. प्रत्येक व्यवसायात अडचणी येतात, पण त्या अडचणींवर मात करत व्यवसाय यशस्वी करायचा असतो, असे मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केले. झांबरे यांचा हा उपक्रम केवळ तालुक्यापुरते मर्यादित नसून संपूर्ण राज्यासाठी आदर्श ठरेल. तसेच या उपक्रमाचे सर्व शेतकऱ्यांनी अनुकरण करावे, असे मत यावेळी व्यक्त केले. तसेच एक गाव एक पीक या संकल्पनेअंतर्गत अंत्रोळी हे गाव द्राक्ष उत्पादनात नावारूपास यावे यासाठी विशेष प्रयत्न करणार असून महाराष्ट्र शासनातर्फे सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वस्त केले. या कार्यक्रमात डॉक्टर चनगोंडा हविनाळे, रमेश आसबे, यतीन शहा, गजीनाथ शेजाळ, अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, प्रभाकर बिराजदार यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.